भाजपा वैद्यकीय सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सार्थक दादा हिट्टी हे जतपूर्व भागामध्ये युवकांचे आयडॉल म्हणून परिचित आहेत. वैद्यकीय सेवेबरोबरच लायन्स क्लबच्या माध्यमातून समाजसेवा करत असून त्याचबरोबर त्यांना राजकारणामध्ये भाजपा पक्षामध्ये जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये मोलाचे योगदान आहे. येऊ घातलेल्या आगामी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपाचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी डॉक्टर सार्थक हिट्टी हे जत पूर्व भागातून सक्रिय होणार असल्याचे ते म्हणाले. जत पूर्व भागामध्ये वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून त्यांना जनसंपर्क जास्त असल्याकारणाने डॉक्टर रवींद्र आरळी व प्रकाश जमदाडे व तमनगोंडा रवी पाटील यांनी जत पूर्व भागातील प्रचाराची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवली आहे आणि ती जबाबदारी ते प्रामाणिकपणे पार पाडणार असून दिवसरात्र प्रचारासाठी वेळ देणार असल्याचे ते म्हणाले.
नमस्कार. सांगली लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी व महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या निवडणूक प्रचाराच्या पार्श्वभूमीवर जत तालुका येथे निवडणूक प्रचार कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये काम करत असताना विशेषतः जत तालुका आणि जत तालुका पूर्व भागामध्ये सर्व भारतीय जनता पार्टीचे मित्रपक्षाचे व महायुतीचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी या सर्वांचा आढावा बैठक घेऊन विशेष लक्ष हे जत तालुका आणि पूर्व भागामध्ये त्या ठिकाणी आम्ही देत आहोत. गेले दहा वर्ष मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करीत असताना पक्षाने वैद्यकीय सेलची जिल्ह्याची जबाबदारी त्या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर सोपवली. महाराष्ट्र राज्याच्या भाजपच्या कार्यकारिणीचा सदस्य म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी मला मिळाली. माझ्यासारख्या हजारो कार्यकर्ते आज जत तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम त्या ठिकाणी एक दिलानं आणि एक मतानं त्या ठिकाणी करत आहेत. येऊ घातलेल्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सक्षम लोकप्रिय उमेदवार माननीय संजय काका पाटील यांना भरघोस मताधिक्य मिळवण्यासाठी आम्ही सर्व युवक, त्यासोबत तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते, आमचे मार्गदर्शक माननीय डॉक्टर रवींद्र आरे साहेब, माननीय प्रकाश जमदाडे साहेब, निवडणूक प्रमुख माननीय तमनगोडा रवी पाटील साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही युवक जीवाचं रान करून दिवस रात्र एक करून भरघोस असं लीड, जास्तीत जास्त लीड, विशेषतः आठ पंचायत समिती व जिल्हा परिषद मतदारसंघातून कसं देता येईल याकडे आमचं विशेषतः लक्ष राहील. राहिलेले तालुक्यातले जे प्रश्न आहेत, काकांना ज्या गोष्टीवर अजून काम करायचं आहे, तालुक्यामध्ये असतील, जिल्ह्यामध्ये असतील, विशेषतः टेंभू असू दे, महिषाचं योजनेचं संदर्भा संदर्भामध्ये जे राहिलेलं काम आहे ते पूर्ववत करण्यासाठी येणाऱ्या पाच वर्षांमध्ये काकांना निवडून देण्याचं काम हे इथली सुज्ञ जनता करेल यावर आमच्या सर्वांचा विश्वास आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते एक दिलानं भारतीय जनता पार्टीसाठी असू दे किंवा पुन्हा एकदा चारशे पारचा नारा देत नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी व काकांना तिसऱ्यांदा या जिल्ह्याचा खासदार करण्यासाठी सक्षम आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. येणाऱ्या काही काळामध्ये आता बऱ्याच बैठका होतील, कॉर्नर सभा होतील, प्रत्येक गावोगावी भेटी होतील. या सर्व प्रचाराच्या पार्श्वभूमीवर बऱ्याच मोठ्या प्रमाणात ताकद ही आम्हाला जनसामान्य जनतेकडून, सर्व कार्यकर्त्यांकडून, युवकांकडून अतिशय चांगल्या प्रमाणात त्या ठिकाणी मिळत आहे. पन्नास टक्के प्रचार झालेला आहे. राहिलेल्या पन्नास टक्केच्या प्रचारामध्ये गावगाड्यातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हा आमच्या तालुक्यामध्ये असणार आहे. जत तालुक्या पूर्व भागाची जबाबदारी ही माझ्यावर आदरणीय तालुका स्तराच्या स्तरावरील नेत्यांनी आणि विशेषतः संजय काकांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे मी विशेषतः लक्ष त्या ठिकाणी घालून आहे आणि शंभर टक्के जास्तीत जास्त लीड हे जत पूर्व भागातून उमदी असू दे, जाडरबोबलाद मतदारसंघ, जिल्हा परिषद असू दे, या सर्व भागातून संघ असू दे, या जास्तीत जास्त कसं देता येईल याकडे आमचं लक्ष शंभर टक्के राहणार आहे. पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की येणाऱ्या सात तारखेला प्रचंड बहुमताने कमळ या चिन्हावर बटन दाबून संजय काकांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा आपण खासदार करावं एवढं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी विनंती करतो. जय हिंद, जय भारत. बरोबर आहे?